बातमी आता सांगली जिल्ह्यातून. सांगली जिल्ह्यामध्ये वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं संत श्रेष्ठ चोखामेळा यांच्या गाथेचं पारायण केलं जाणार आहे. त्याआधी वारकरी साहित्य परिषदेच्याकडून पंढरीमध्ये हरिपाठ दिंडी काढून भक्तिमय वातावरणात संत चोखोबांच्या समाधीचं पूजन करण्यात आलं. यावेळी पांडुरंग हरी वासुदेव हरी असं म्हणत तसंच अभंग गाऊन मंदिर परिसर दुमदुमून गेला.
आज वारकरी साहित्य परिषदच्या माध्यमातून जे ते दरवर्षी चोखोबरायच्या गाथ्याचं पारायण करतात, त्यानिमित्तानं पंढरपुरामध्ये चोखोबरायच्या समाधीचं पूजन करून ते पारायण त्यांनी उद्यापासून ते चालू करणार आहेत. त्यानिमित्तानं त्यांनी आजचं चोखोबरायच्या समाधीचं पूजन केलेलं आहे. दरवर्षी ते चोखोबरायच्या गाथ्याचं पारायण करतात. चोखोबरायची तिकडं सांगलीकडे करतात. चोखोबरायची मंगळवेढ्यामध्ये जे पुण्यतिथी होते ती वैशाख वद्य पंचमीला होते आणि पंढरपुरामध्ये वैशाख वद्य त्रयोदशीला चोखोबरायचा समाधी सोहळा होतो.